वारकऱ्यांना अनुदान सरकारच्या हेतूवर बाण असं म्हणत राज्यातल्या विद्यमान सरकारचा डीएनएच खोके असल्याचं म्हटलंय. दरम्यान सरकारी अनुदानाला काही वारकऱ्यांनी देखील विरोध केलाय. मुख्यमंत्र्यांनी घेतलेला हा निर्णय गोरगरीब वारकऱ्यांसाठी आहे, विरोधामागे अप्रत्यक्ष राजकारण होतंय असा आरोप अक्षय महाराज भोसले यांनी केलाय. दरम्यान त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
आषाढी वारीमध्ये सहभागी होणाऱ्या दिंड्यांना प्रथमच राज्य सरकारकडून यावर्षी 20 हजारांचे अनुदान देण्यात आले असून खरं तर या अनुदानाला मात्र काहींनी विरोध केलेला आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत अक्षय महाराज भोसले या ठिकाणी आहेत. महाराज, काय सांगाल, खरं तर ज्या पद्धतीने राज्य शासनाने आहे 20 हजारांचा निधी दिंड्यांना दिलेला आहे, मात्र काहींकडे याला विरोध असल्याचं पाहायला मिळतं.
रामकृष्ण हरी, खरं तर एखादी गोष्ट चांगली घडत असताना त्या गोष्टीला विरोध हा होतच असतो. बाबा आपण संस्थानांना देतोय, आपण मूळ घटक मुख्य घटकांना देतोय, पण तो त्यापेक्षा जो घटक असा आहे की तो पायी चालतोय, तो 28 दिवस 30 दिवस दिंडीत चालतोय, पण त्याकरता आपण काय करतोय? तर CM साहेबांना असं वाटलं, मुख्यमंत्री महोदयांना, की अरे बाबा वारकऱ्यांची सेवा हीच पांडुरंगाची सेवा, आपण संस्थानांना तर देतोय, पण आपण जर या कोर वारकऱ्यांना जर देऊ शकलो तर मदत होईल आणि त्यांना वस्तू देण्यापेक्षा किंवा साहित्य देण्यापेक्षा आपण त्यांना एक निधी देऊ की आपला बुलढाणा परिसर असेल, म्हणजे विदर्भ असेल, मराठवाडा असेल, रखरखत्या उन्हामध्ये ह्या पालखीसोबत प्रवास करत असतात. अगदी त्यांची कालावधी पण अगदी 30-40 दिवसांची आहे. त्यामुळे अशा दिंड्यांना मात्र पाण्याचा टँकर करता असेल, टाळ असेल, पखवाज असेल, अगदी तंबू असतील, तर त्यांना जर आपण 20,000 रुपये निधी दिला तर त्यांना जे लागते ते ते घेतील. मुख्यमंत्र्यांची प्रामाणिक भावना आहे.
आपण यासाठी खरं तर पाठपुरावा केला, आता मात्र याला जो विरोध होतोय तो कुठेतरी राजकारण यामध्ये होतोय.
आता मुळात एखाद्या राजकीय पक्षाविषयी बोलावं अशी माझी सध्या तरी मानसिकता नाही आहे, कारण की मी वारीच्या अत्यंत पवित्र आणि वारीच्या अत्यंत उत्तम अशा वातावरणामध्ये, पण आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की जी माणसं आतापर्यंत कुठे देवच मानत नाहीत, ज्यांना देवच मान्य नाही आहे, ज्यांना रामायण महाभारत मान्य नाही आहे, अशी मंडळी स्वतःहून पुढे येऊन कुठे बोलू शकत नाही. पण इनडायरेक्टली कुठून ना कुठून कुणाला कोणातरी पुढे पाठवणं, त्यांच्या मुखातून बोलून घेणं, असं कुठेतरी चित्र महाराष्ट्रात आता अलीकडे दिसायला लागलं आहे.
नक्कीच खरं तर ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाला जरी विरोध होत असला तरी मात्र वारकऱ्यांकडून या निर्णयाचं मत अक्षय महाराज भोसले यांनी व्यक्त केला आहे. Mangesh Joshi, NDTV Marathi, Jalgaon.